नमस्कार. ऋषिकेशचा बर्थडे असतो. बर्थडेसाठी जानकी आणि ओवीने खूप मोठी तयारी केलेली असते आणि त्याच्या समोर एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. ऋषिकेश बाहेर येतो आणि चिठ्ठी वाचतो. चिठ्ठीवर लिहिलेलं असतं, तुम्हाला जर मोठं सरप्राईज पाहिजे असेल तर खाली दिलेल्या पत्त्यावर या. ऋषिकेश तयार होऊन त्या पत्त्यावर जातो. बघतो तर काय, सगळेजण बर्थडेसाठी जमलेले असतात. ओवी असते, जानकी असते आणि खूप सारी मंडळी असतात. सगळेजण ऋषिकेशला बर्थडे विश करतात. ऋषिकेश खूपच खुश होतो. काही कालांतराने ओवीसुद्धा खुश झालेली असते. ओवी म्हणते, बाबा तुम्हाला हे सगळ्यात मोठं सरप्राईज आम्ही दिलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठं एक सरप्राईज आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, काय ह्याच्यापेक्षाही मोठं सरप्राईज आहे आणि ते कसं असेल? हे ऋषिकेशला मोठा प्रश्न पडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, काय आहे ते सरप्राईज, दाखव पाहू ओवी. त्यानंतर ओवी म्हणते, थांबा दाखवते. थोड्या वेळाने तिथे सुमित्रा, सौमित्र, अवंतिका, सारंग हे सगळे पाठीमागे उभे असतात. ओवी ऋषिकेशला म्हणते, पाठीमागे वळून बघा. ऋषिकेश मागे वळून बघतो. मागे सगळी रणदिवे फॅमिली उभी असते. ते बघून ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो, जानकी तू हे काय केलंस? यांना सगळ्यांना माझ्या बर्थडेसाठी का बोलावलंस? हे माझं सरप्राईज आहे का? त्यावर जानकी म्हणते, हो. ऋषिकेश म्हणतो, ह्यांना माझ्या बर्थडेला बोलवून तू चूक केली आहेस. तुला माहिती आहे ना आपल्या फक्त तिघांचीच फॅमिली आहे आणि तू यांना बोलवून खूप मोठी चूक केली आहेस. ऋषिकेशचं बोलणं ऐकून सगळी रणदिवे फॅमिली हादरते. त्यावर ऋषिकेश म्हणतो, एक लक्षात घे जानकी. त्यावर ऋषिकेश म्हणतो, ज्यांनी माझ्या बायकोचा मुलीचा अपमान केला ती माझी फॅमिली नाही, ते सगळे माझ्यासाठी मेलेले आहेत आणि तू यांना परत बोलवलीस. त्यावर जानकी म्हणते, असं काय करताय ऋषिकेश तुम्ही? अहो ते तुमच्या बर्थडेसाठी आले, ही आपली फॅमिली आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही. त्यानंतर सुमित्रा म्हणते, ऋषिकेश बाळा बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. त्यावर ऋषिकेश चिडतो, मला नको आहेत तुमच्या शुभेच्छा. त्यानंतर ऋषिकेश चिडतो आणि जानकीला म्हणतो, आत्ताच्या आत्ता तू या सगळ्यांना इथून जायला सांग. त्यावर जानकी विचार करू लागते. ऋषिकेश म्हणतो, तू जर यांना जायला सांगणार नसशील तर मी इथून निघून जातो, मला नाही केक कापायचा. असं बोलून ऋषिकेश तिथनं निघू लागतो. ओवी म्हणते, बाबा थांबा ना, असं काय करताय? बाबा थांबा ना, केक कापायचा आहे आपल्याला. ऋषिकेश काही ऐकत नाही. ऋषिकेश तिथनं निघून जातो. जानकीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. जानकी रडू लागते. रडता रडता जानकी सगळ्यांना नमस्कार करते आणि म्हणते, आता या, आपण नंतर परत कधीतरी भेटू. ऋषिकेशने रणदिवांचा चांगलाच अपमान केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.